नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती या संबंधीचं नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे आणि लवकरच या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया चालू होणार आहे. Abuj patil सरांनी त्याबद्दल एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही सर्वांनी बघितला असेल. आज जर आपण बघितलं, प्रामुख्याने या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचंय की नेमकं या परीक्षेचं स्वरूप काय आहे, कशा पद्धतीचा पेपर असणार आहे आणि आपल्याला कोणते विषय कशा पद्धतीने अभ्यासायचे आहेत, बरोबर आहे. तर या विषयी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. ज्याही विद्यार्थी मैत्रिणी अंतर्गत भरतीसाठी तयारी करतायत त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत व्यवस्थित बघायचा आहे, तुम्हाला 100% याचा फायदा होणार आहे. आणि जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हटलं की उत्कर्ष इन्स्टिट्यूट हा एकमेव आणि सर्वात योग्य पर्याय आहे. हे आपण सर्वांनी आत्ता मागे जो नागरी प्रकल्पासाठी 102 पदांची जाहिरात आली होती त्यावेळेस बघितलेलं आहे. कशा पद्धतीने आपण लेक्चर घेतले, कशा पद्धतीने मॅरेथॉन लेक्चर घेतलेत आणि आपल्या लेक्चरमधील मॅक्सिमम क्वेश्चन हे ॲज it is तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा आलेले दिसणार आहेत, बरोबर आहे. चला तर आपण आता तयारी करणार आहोत परत एकदा उत्कर्ष इन्स्टिट्यूट बरोबर अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची. आता मला एक सांगा, ज्या पण विद्यार्थी मैत्रिणी सरळ सेवा भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाची सूचना की लवकरच आपल्यासाठी ती सुद्धा जाहिरात येणार आहे. जसं अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा भरती झाली होती नागरी प्रकल्पासाठी, त्याच पद्धतीने ग्रामीण प्रकल्पासाठी सुद्धा लवकरच अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा भरती येत आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तयारीमध्ये राहायचंय, तुम्हाला याचा फायदा होणार आहे, बरोबर आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण बोलणार आहोत अंतर्गत भरती अंगणवाडी पर्यवेक्षिका. मग आता सर्वात सोपा प्रश्न आहे की कोण यासाठी पात्र आहे, कोणत्या महिला अशा आहेत की ज्या अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीमधून फॉर्म भरू शकतात. तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांना अंगणवाडी सेविका या पदाचा किती 10 वर्षांचा अनुभव आहे, किती 10 वर्षांचा अनुभव आहे, त्या सर्व महिला काय करू शकतात, या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकतात, बरोबर आहे. आणि वयोमर्यादा किती आहे, 45 वर्ष, म्हणजे तुमचं वय हे 45 वर्षाच्या आतमध्ये असायला हवं. त्याच पद्धतीने तुम्हाला अंगणवाडी सेविका या पदासाठी 10 वर्षाचा अनुभव असणं सुद्धा महत्वाचं आहे, बरोबर आहे. तर सुरू करण्यापूर्वी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, उत्कर्ष इन्स्टिट्यूटने परत एकदा अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची ही आपली नवीन बॅच चालू केलेली आहे. लक्षात ठेवा, ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची असणार आहे, म्हणजे सर्व लेक्चर हे दररोज लाईव्ह होतील. तुम्ही समजा लाईव्ह लेक्चर बघू शकले नाही तर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ते लेक्चर कितीही वेळा बघू शकतात. आपली सर्व फॅकल्टी तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने शिकवतात, कशा पद्धतीने Revision होतं, त्याचबरोबर क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस कशा पद्धतीने घेतली जाते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. जे नवीन असतील त्यांनी एकदा आपले जुने व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. युट्यूबवर भरपूर सारे व्हिडिओ आहेत आपले अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाबद्दल. आलं लक्षामध्ये? Live plus recorded batch, कितीही वेळा तुम्ही लेक्चर बघू शकता, तुम्हाला PDF notes या ठिकाणी मिळणार आहेत, टेस्ट सिरीज मिळणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे मागचे प्रश्नपत्रिका ज्या आहेत, मागे कशा पद्धतीने प्रश्न आले होते आणि कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे हे तुम्हाला समजणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे सर्व विषय यामध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, गणित बुद्धिमत्ता आहे आणि GK आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय कोणता, ICDS. सर्व लाईव्ह लेक्चर होतील, व्यवस्थित पद्धतीने तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा, या अगोदर जर तुम्ही बघितलं अंतर्गत भरतीचा पेपर 7-8-10 वर्ष झाले होते, त्या अगोदर झाला होता. म्हणजे हा जो चान्स आहे आपल्या सर्वांसाठी शेवटचा चान्स आहे. मग तयारी करताना सुद्धा आपण कशी तयारी करायला पाहिजे, त्याच पद्धतीने जोरदार तयारी केली पाहिजे. आणि <laughs> या प्रवासामध्ये उत्कर्ष इन्स्टिट्यूट नक्की तुमच्या बरोबर आहे, परिपूर्ण तयारी करून तुमची घेतली जाईल. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला 9689665611 या नंबरवर फोन करायचा आहे. लवकरात लवकर आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. तुम्हाला महत्त्वपूर्ण काय सर्व इन्फॉर्मेशन, सर्व तयारी तुमची प्रॉपर करून घेतली जाईल. बरोबर आहे, आलं लक्षात सर्वांना? चला तर आता आपण काय करूयात, आपल्या लेक्चरला या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. काल जे नोटिफिकेशन आलं होतं त्यातले काही महत्त्वाचे पॉईंट फक्त मी आता सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, की आपली जवळपास जवळपास म्हणजे 10 वर्ष सेवा पूर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे जर अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल, मिनिमम 10 वर्ष पाहिजे. मग काही 11 वर्ष असतील, 12 वर्ष, 13 वर्ष, तो नंतरचा प्रश्न, परंतु 10 वर्ष आपली अंगणवाडी सेविका म्हणून सेवा असणं खूप जास्त गरजेचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर वय किती असणं गरजेचं आहे, 45 वर्षाच्या आतमध्ये आहे. जर तुमचं 45 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता का? नाही. जर तुम्ही अंगणवाडी सेविका आहेत परंतु तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव आहे, 7 वर्षाचा अनुभव आहे किंवा 9 वर्षाचा अनुभव आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता का? नाही. म्हणजे वय 45 वर्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं 10 वर्ष अंगणवाडी सेविका अनुभव असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमची पदवी, ज्याला आपण डिग्री म्हणतो ना, ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं असणं सुद्धा आवश्यक आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. त्याचबरोबर हिंदी मराठी भाषा पास झालेल्या असलेल्या पाहिजे, हा पॉईंट तर सर्वांना समजला असेल. महत्वाचं तुमचं MSIT किंवा कोणताही संगणकावर पास झालेले असणं सुद्धा महत्वाचं आहे. तुम्हाला ही स्लाइड का घेतोय मी, या स्लाइड मधून एकच महत्वाचा पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे की आपण या पदासाठी पात्र आहोत की नाही हे तुम्हाला अगोदर चेक करायचंय. बरोबर आहे, आपण फॉर्म भरू शकतो की नाही हे एकदा सर्वांनी चेक करा आणि त्यानंतर काय करायचंय, फॉर्म भरायचा आहे. लवकरच फॉर्म सुद्धा काय होतील, ऑनलाईन चालू होतील. जशी जशी प्रोसेस जाईल आपण त्यावर काय करणार आहोत, सेपरेट व्हिडिओ हे बनवत राहणार आहोत. त्या व्हिडिओचा तुम्हाला 100% फायदा हा होणार आहे. बरोबर आहे, समजलंय सर्वांना इथपर्यंत, सर्व क्लिअर असेल. आता आपण येऊयात आपल्या या व्हिडिओच्या सर्वात महत्वाच्या पार्टला. आता याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात नंतर सांगतो, पण लक्षात ठेवा आता <clears throat> नेमकं ही परीक्षा आहे आम्हाला समजलं, परीक्षेसाठी कोण एलिजिबल आहे, कोण फॉर्म भरू शकतं, कोण पात्र आहे हे पण आम्हाला समजलं. मग नेमकं पेपर कशा पद्धतीने होणार आहे हे आपल्याला समजून घ्यायचंय, बरोबर आहे. तर अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती महत्वाचा विषय समजून घ्या. तुम्हाला इंग्रजी विषयाचा अभ्यास करायचा आहे, मराठी विषयाचा अभ्यास करायचा आहे, सामान्य ज्ञान ज्याला आपण काय म्हणतो GK, आणि हे आहे संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजेच आपण गणित बुद्धिमत्ता, मॅथ्स आणि रिझनिंग ज्याला म्हणतो ना, हे सर्व तीनही टॉपिक मिळून तुम्हाला किती 60 क्वेश्चन आहेत. लक्षात ठेवा बरं का, किती सॉरी 70 प्रश्न आहेत. किती 70 प्रश्न आहेत हे तुम्हाला महत्वाचं लक्षात ठेवायचंय. अभ्यास करताना आपल्यासाठी महत्वाचा पॉईंट काय आहे, कोणत्या विषयाला किती वेटेज आहे, किती महत्व आहे आणि आपल्याला त्या विषयातून किती मार्क जास्तीत जास्त मिळू शकतो आपण, याचं तुम्हाला एकदा काय करायचं आहे, अंदाज लावायचा आहे, अनालिसिस करायचा आहे आणि त्या पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आपल्याकडे विषय किती झाले, 4 विषय झाले, बरोबर आहे. इंग्लिश या विषयाचे तुम्हाला प्रश्न किती आहेत, 10 प्रश्न आहेत. केवळ 10 प्रश्न इंग्लिशचे असतील आणि ज्यामध्ये तुम्हाला 20 गुण, म्हणजे एक तर गोष्ट तुमच्या लक्षात आलेली आहे की एक प्रश्न हा 2 गुणांसाठी आहे, एक प्रश्न 2 गुणांसाठी, एक क्वेश्चन 2 मार्कसाठी आहे, बरोबर आहे. त्यानंतर महत्वाचं मराठी या विषयाचे 20 प्रश्न आहेत म्हणजे तुम्हाला किती 40 गुण आहेत, बरोबर आहे. त्यानंतर गणित बुद्धिमत्ता GK हे सर्व तुम्हाला 40 प्रश्न म्हणजे 80 गुण आहेत. म्हणजे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, मराठी, गणित बुद्धिमत्ता, इंग्लिश, GK हे सर्व टॉपिक मिळून तुम्हाला किती प्रश्न आहेत, 70 प्रश्न आहेत. आणि 70 प्रश्न जर आपण म्हटलं तर याचे गुण किती झाले, 140 गुण झाले. आता महत्वाचा पॉईंट लक्षात ठेवा, हे जे टॉपिक आहेत ना याचा आपला अभ्यास चांगला असतो किंवा आपण याचा अभ्यास केलेला असतो. बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणी काय करतायत, वेगवेगळे पेपर देत आहेत आणि सर्व सरळ सेवेचा जो पण पेपर असतो त्यामध्ये तुम्हाला हे सर्व विषय कॉमन आहेत, गणित बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश आणि GK सर्व कॉमन आहे. आता तुमचा मेन पॉईंट कुठे येणार आहे, हा जो विषय आहे महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात आलेले कायदे आणि योजना, याला आपण थोडक्यात काय म्हणणार, ICDS असं म्हणणार, बरोबर आहे. हा आपला कोणता पार्ट झाला, हा आपला तांत्रिक पार्ट झाला, टेक्निकल पोर्शन. याचे तुम्हाला प्रश्न किती आहेत, 30 प्रश्न 60 गुणांसाठी. लक्षात ठेवा, हा जो पार्ट आहे हा आपल्या परीक्षेमधला सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे. का बरं, कारण की याचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे <clears throat> आपला अभ्यास कमी असतो, त्याचबरोबर यासाठी जर आपण बघितलं तर स्टडी मटेरियल कमी आहे, अभ्यासाचं साहित्य कमी आहे, परंतु तुम्हाला काहीही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. हा जो 30 प्रश्न किंवा 60 मार्काचा हा जो पोर्शन आहे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट तुमच्याकडून सर्व परिपूर्ण पद्धतीने तयार करून घेणार आहे. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, जे आपले मॅरेथॉन लेक्चर आहेत युट्यूबवर ते एकदा बघा, कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी शिकवलंय ICDS तुम्हाला आणि ICDS चा परीक्षेमध्ये कसा फायदा होऊ शकतो. कारण की ज्या पण विद्यार्थी मैत्रिणीचे हे जास्तीत जास्त प्रश्न बरोबर येतील ना, त्यांचा सिलेक्शनचा चान्स काय खूप जास्त आहे. कारण की हे विषय मी परत एकदा सांगतो, सर्वसाधारण विषय जे म्हटलंय ना कॉमन आहेत, आपण बऱ्याच जणांनी त्याचा अभ्यास केलेला असतो, सर्वांना त्याचे मार्क्स पण चांगले मिळतात, बरोबर आहे. कारण की आपल्याला माहिती आहे, जसं आता मी तुम्हाला सांगतो मराठी हा विषय घेतला, आपल्याला अंदाज असतो प्रश्न कोणते विचारतील, आपल्याला प्रश्न विचारतील प्रयोगाबद्दल, आपल्याला प्रश्न विचारतील समासाबद्दल, बरोबर आहे. आपल्याला प्रश्न यामध्ये काय विचारतील, अलंकाराबद्दल, बरोबर आहे. हा एक आपला जनरल अप्रोच असतो, आपल्याला या गोष्टीबद्दल माहिती असतं कशा पद्धतीने प्रश्न विचारतील. त्यानंतर सामान्य ज्ञान जर आपण बघितलं, यामध्ये आपल्याला प्रश्न विचारताना एक आपल्याला अंदाज असतो. Current affairs मधले प्रश्न विचारले तर खेळाचे विचारू शकतात, त्याचबरोबर महत्वाचं जर आपण बघितलं महत्वाच्या पुरस्कारांबद्दल विचारलं जाऊ शकतं, त्या इतिहासाबद्दल जर विचारलं तर समाज सुधारकांबद्दल प्रश्न विचारले जातात. हा एक आपला जनरल अप्रोच, आपल्याला माहिती आहे कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, बरोबर आहे. इंग्लिश म्हटलं तर आपल्याला माहिती आहे प्रिपोजिशनवर प्रश्न विचारणार, टेन्सवर प्रश्न विचारणार, आर्टिकल्सवर प्रश्न विचारणार, बरोबर आहे की नाही. आपल्याला खरा अभ्यास कुठे करायचा आहे, या 60 प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. कारण की आपल्याला अंदाज नाहीये ना कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात, काय प्रश्न आहेत, मग त्याचा अभ्यास कसा करायचा आहे, किती स्टडी मटेरियल वापरायचं, नेमका अभ्यास करताना कोणत्या लेवलपर्यंत अभ्यास करायचा आहे, ही सर्व माहिती सर्व व्यवस्थित तुमच्याकडून उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट करून घेणार आहे, हे लक्षात ठेवा. समजलंय सर्वांना? म्हणजे एकूण आपले प्रश्न किती आहेत, 100 प्रश्न आहेत. गुण किती आहेत आपले, 200 गुण आहेत. आणि वेळ किती आपल्याला, 1.5 तास म्हणजे 90 मिनिटं इतका वेळ असणार आहे. आणि सर्व प्रश्न हे MCQ प्रकारचे असतील, कोणते, मल्टिपल चॉईस क्वेश्चन ज्याला आपण म्हणतो, हे सर्व या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. या व्हिडिओ बनवण्यामागे माझा एकच उद्देश होता की तुम्हाला समजलं पाहिजे की आपण या परीक्षेसाठी पात्र आहोत की नाही, पात्रता काय आहे, आपण कधी फॉर्म भरू शकतो, हा महत्वाचा पॉईंट. आणि दुसरा महत्वाचा पॉईंट हा सांगायचा आहे की नेमका आपल्याला अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे. आता लक्षात घ्या बरं का, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जनरल सांगितले फक्त की इंग्रजी 10 प्रश्नांसाठी आहे, तुमचं मराठी 20 प्रश्न आहेत, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता यांना पण 20-20 प्रश्न असतील म्हणजे 40 प्रश्न, आणि ICDS आपलं 30 प्रश्न म्हणजे 60 गुणांसाठी आहे. असेच आपण व्हिडिओ बनवत राहणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की इंग्रजी विषयाचा अभ्यास करताना 10 प्रश्न आहेत, मग कोणत्या विषयावर फोकस करायचा, कशा पद्धतीने अभ्यास करायचा की आपण या 10 पैकी जास्तीत जास्त प्रश्न पण अटेम्प्ट करू शकतो, बरोबर येऊ शकतात, आणि महत्वाचे टॉपिक काय, सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे मी, बरोबर आहे. <clears throat> त्याच पद्धतीने आता आपल्याला 10 प्रश्न आहे म्हणजे इंग्रजीला किती वेळ दिला पाहिजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की नाही. जर आपण ICDS ला जितका वेळ देतोय तितकाच जर वेळ इंग्लिशला दिला तर आपला 100% तोटा होणार आहे, बरोबर आहे की नाही. तुम्ही इंग्लिशचा कितीही अभ्यास केला तर तुम्हाला 10 प्रश्न आहेत, बरोबर किती येऊ शकतात, 5, 6, 7, 8, 10 पैकी 10 बरोबर येतील. पण इकडे जर तुमचा ICDS जर तुम्ही त्या वेळ जर खराब केला, त्याचा अभ्यास नाही केला तर नुकसान आहे, बरोबर आहे की नाही. मग तुम्हाला महत्वाचा अप्रोच काय लक्षात ठेवायचा आहे, कोणत्या विषयाला किती वेळ दिला पाहिजे, कोणत्या विषयातील महत्वाचे टॉपिक काय आहेत, आणि त्याचबरोबर कोणत्या विषयाचा आपण कसा अभ्यास केला पाहिजे की आपण जास्तीत जास्त मार्क्स त्यातून घेऊ शकतो, परीक्षेसाठी महत्वाचे टॉपिक कोणते, महत्वाचं म्हणजे कशातून आपल्याला जास्त मार्क्स देतात. ICDS मध्ये पण बघा खूप सारे योजना असतात, खूप सारे कायदे असतात, ICDS चे पण खूप सारे पार्ट आहे. मग आपण कशावर फोकस केला पाहिजे, कोणते महत्वाचे घटक आहेत, हे सर्व आपण या ठिकाणी काय करून घेणार आहे, तुमच्याकडून व्यवस्थित शिकवणार आहे, व्यवस्थित पूर्ण <coughs> करून घेणार आहे. कुणीही टेन्शन घ्यायचं नाहीये, बरोबर आहे. जस्ट मी तुम्हाला सांगतो, आता जर आपण बघितलं मराठी या विषयाचा अभ्यास करताना तुम्हाला कुठे फोकस करायचा आहे, 4 टॉपिक सांगतो. एक म्हणजे समास हा जो टॉपिक आहे तुमचा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. प्रयोग हा जो टॉपिक आहे हा तुमचा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण म्हणी आणि वाक्प्रचार ज्याला म्हणतो, म्हणी, वाक्प्रचार, त्याचबरोबर अलंकार, हे टॉपिक आपल्याला काय करायचे आहेत, व्यवस्थित पूर्ण करायचे आहेत. प्रश्न यावर विचारतात का? येस, 100% विचारतात, बरोबर आहे. लक्षात घ्या ना, आपल्याला 20 प्रश्न आहे आणि मराठीमध्ये टॉपिक पण 20 असतील, प्रत्येक टॉपिकवर प्रश्न विचारण्याची शक्यता आहे का? नाही. आपल्याला अभ्यास करताना काय करायचंय, राहिलेल्या वेळेमध्ये लक्षात ठेवा, हा आपल्यासाठी शेवटचा चान्स आहे, यामध्येच आपल्याला काय करायचंय, पास व्हायचं आहे, म्हणजे 100% पास व्हायचं, बरोबर आहे. नंतर हा चान्स नाहीये बरं का, कारण की जर इतक्या वर्षानंतर हा पेपर होतोय तर आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणी ज्या आहेत या जवळपास त्यांचं वय तितकं पूर्ण झालेलं आहे, परत त्या वयामुळे त्यांना तो पेपर सुद्धा देता येणार नाही. म्हणून पूर्ण तयारी करून टाका आपली. <coughs> आत्ताच काय करायचंय, पूर्ण तयारी करायची. परीक्षेसाठी जो आपल्याकडे 2-3 महिन्यांचा वेळ मिळेल, 3 महिन्याच्या आसपास पूर्णपणे तयारी करायची. जे महत्वाचे टॉपिक आहे व्यवस्थित करा, Revision करा, जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि महत्वाचं तयारी करायची. सर्व बघा, सर्व व्यवस्थित टॉपिक शिकवले जाणार, Revision करून घेतली जाणार तुमच्याकडून, क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस आपण करून घेणार आहे. कुणीही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त आपण ज्या पद्धतीने बघतोय, ज्या पद्धतीने सांगतोय तेवढा अभ्यास करण्याचा काय करा, सर्वांनी व्यवस्थित प्रयत्न करायचा आहे. समजले सर्वांना इथपर्यंत? क्लिअर आहे? चलो आता आपण काय करणार आहे, जसा जसा पुढे पुढचे व्हिडिओ येतील त्यामध्ये तुम्हाला सर्व मी वेगवेगळी माहिती देणार आहे. सर्वांना एकदा समजलं परीक्षेचं स्वरूप काय आहे, कोणत्या विषयाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, कोणत्या विषयाचा किती अभ्यास. ICDS जास्तच करावा लागेल इंग्लिशपेक्षा, कारण की जास्त वेटेज आहे, बरोबर आहे. चला तर महत्वाचा आता एक जी तुम्हाला सूचना सांगायची आहे ती सूचना म्हणजे काय, ज्यांना वाटतंय की आपल्याला व्यवस्थितपणे आपली एक बॅच आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीसाठी, परंतु ज्यांना असं वाटतं की आपल्याला पर्सनली काय करायचं आहे, सर्व शिक्षकांशी कॉन्टॅक्ट ठेवायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला दररोज काहीतरी टार्गेट मिळालं पाहिजे की आज इतका अभ्यास पूर्ण झाला पाहिजे, आपला तो अभ्यास शिक्षकांनी काय केलं पाहिजे, चेक करून घेतला पाहिजे, खरंच अभ्यास झालाय की नाही, आपण सर्व केलंय की नाही, कोणत्या टॉपिकला आम्हाला जास्त प्रॉब्लेम येतोय, मग ते टॉपिक आपल्या डिटेलमध्ये झाले पाहिजेत, किंवा आपल्याला मेंटरशिप ज्याला आपण म्हणतो, 1 to 1 mentorship म्हणतो, की मला नेमकं माहिती सर्व काय करायचं आहे, प्रत्येक शिक्षकाशी कनेक्ट, अभ्यासाविषयी कनेक्ट व्हायचं आहे, त्याचबरोबर जास्तीत जास्त माझ्याकडून प्रॅक्टिस करून घेतली पाहिजे. यासाठी आपण काय केलंय, अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी महत्वाचं मेंटरशिप बॅच ही जॉईन केली असणार आहे. आलं लक्षामध्ये? आता बघा, बऱ्याचशा ज्या आपल्या विद्यार्थी भगिनी आहेत यांनी 20 वर्ष झाले, काहींना इतके 20 वर्ष 15 वर्ष झालेत की अभ्यास सोडून दिलाय, बरोबर आहे की नाही? आता मग आपल्याला परत अभ्यासासाठी जर तयारी करायची आहे, महत्वाचं आपल्याला परत पास होण्यासाठी तयारी करायची आहे, खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे. मग योग्य मार्ग तुमच्याकडून योग्य मेहनत आणि योग्य मार्गदर्शन कोण देणार आहे? उत्कर्ष इन्स्टिट्यूट. तुम्ही ही मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता, तुम्हाला परीक्षेसाठी याचा खूप जास्त फायदा होणार आहे बरं का. ज्यांना अंगणवाडी पर्यवेक्षिका आपली बॅच जॉईन करायची ती पण जॉईन करा, किंवा मेंटरशिप स्पेशल बॅच जी आहे ज्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आपण तुमच्याकडून काय करून घेणार आहे, अभ्यास करून घेणार आहे. महत्वाचं, सर्व शिक्षक तुमच्यासाठी काय असतील विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डेली टार्गेट दिलं जाईल, इतका अभ्यास करायचा आणि तो पूर्ण करून घेतला जाईल, Revision तुमच्याकडून करून घेतली जाईल. त्या सर्व विद्यार्थी मैत्रिणी ही मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला 9689665611 या नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. समजतंय सर्वांना? चलो, तर अशाच पद्धतीने आता दररोज उत्कर्ष इन्स्टिट्यूटचे व्हिडिओ येत राहणार आहेत. कसा अभ्यास करायचा आहे, कोणत्या विषयाला कसा अभ्यास करू शकतो आपण, पास कसं व्हायचं आहे, डॉक्युमेंट्स काय आवश्यक आहे, फॉर्म कसा भरायचा, परीक्षा कधी होऊ शकते, या सर्व प्रश्नाचे उत्तर कुठे मिळणार, आपल्याकडे मिळणार. ज्यांनाही काही प्रश्न असतील या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लवकरात लवकर बॅच सुद्धा जॉईन करू शकता. मी लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येतो ज्यामध्ये प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करायचा आहे हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. क्लिअर आहे? चलो, तर जे नवीन असतील त्यांनी एकदा व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता परीक्षा होईपर्यंत तुम्हाला खूप सारे व्हिडिओ, खूप सारे लेक्चर आपल्या या युट्यूब चॅनलवर मिळणार आहेत. समजलं सर्वांना? चलो, तर thank you so much. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. अभ्यास चालू ठेवा, Revision चालू ठेवा आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न चालू ठेवा, जेणेकरून परीक्षेला तुम्हाला फायदा होणार आहे. वेळ कमी आहे आता, सर्वांनी पटपट अभ्यासाला सुरुवात करायची आहे, शेवटची संधी कुणीही सोडायची नाही. चलो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. सर्वांना खूप खूप धन्यवाद.